तर नमस्कार मित्रांनो, आज आपण धकलो पाच सहा दिवसानंतर वैभव सेठच्या मागं लागून. म्हणलं चला चला, आज त्यांना टाईम भेटला, त्यांच्या ऑफिसला सुट्टी देऊन आज त्यांनी माझ्यासाठी वेळ काढला आणि आम्ही चाललो वाकीला. वाकीला जे आपल्या पाटाला जे पाणी येतं ते पाणी कशा प्रकारे येतं आणि तिथले पंप किती एच पीचे आहे ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. भाऊनं गाडी आतमध्ये घेतली आता. मंगेश भाऊ गेट खोललं होतं मंगेश भाऊनं, लगेच मी आतमध्ये गेलो. सगळ्यात अगोदर इथं भला मोठा पाईप होता, सेम हनुमानाच्या गद्यासारखा. <laughs> वैभव सेठ म्हणे चला म्हणे आता वर जाऊ म्हणे, वर मोटरी दाखवतो म्हणे तुम्हाला. म्हणलं चला काय हरकत नाही, वरच्या मोटरी भाऊ. लगेच भाऊ वर गेले, त्याच्या मागं मागं मी गेलो. मोटरी बघितल्या तर सगळ्यात डेंजर, मी आतापर्यंत अशा मोटर कुठंच बघितल्या नाहीत. I think साडेतीनशे एच पीचा पंप आहे हा. आणि इथे होत्या सहा मोटरी, त्यातल्या तीन मोटर चालू होत्या. आपल्या पाटाला पाणी सध्या दोन मोटरीचं सुरू आहे आणि मी ते बी तुम्हाला ते पाणी किती मारतात ते बी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला लास्टला दाखवणार आहे. इथं त्याचं कंट्रोल सिस्टम पॅनल होतं, ऑन ऑफ स्विच. त्याच्यानंतर ही बघा ही मोटर चालू होती इथं आणि इथं एवढा मोठा आवाज येत होता, त्यामुळे इथल्या आवाजाचा मी काही व्हिडिओ घेतलेला नाही आहे, त्याचा आवाज मी म्यूट केलेला आहे. खाली गेलो तर खाली पाहिलं दहा शिक्षण पाईप होता, शिक्षण पाईप हा पाणी ओढतो हा पाईप. त्याच्यानंतर भाऊ म्हणे चाल म्हणे बाहेर, बाहेरून तुला मी कट्टा दाखवतो, कट्ट्यात पाणी पाय म्हणे किती येतं. म्हणलं बरं काय हरकत नाही, ते पाणी कसं या पाईपानं ओढलं जातं ते बी दाखवतो म्हणे, चालू आहे. इथं कट्टा आहे आणि कट्ट्यावर भाऊ उभं होता पुढं. त्या कट्ट्यातून पाणी शिक्षा मोटरीच्या सहाय्यानं बाहेर ओढलं जातं. इथं त्याचं एअर काढण्याचं स्विच आहे आणि हा त्याला स्पेशल सबस्टेशन आहे पाटाच्या मोटरीसाठी. इथं त्याचं माहीत नाही पण इथं काहीतरी होतं, I think इथं वाल आहेत. आणि मी त्याचा थोडासा बाहेरचा व्ह्यू घेतला. त्याच्यानंतर आम्ही थकलो. तुम्हाला त्याच्यानंतर दाखवतो मित्रांनो मी आता या मोटरी पाणी किती मारतात. त्याच्यानंतर आम्ही आलो पाटानं आणि आमच्या शेताशेजारी लगेच हे बघा दोन एकच मोटर चालू होती आपल्या साईडची. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की या मोटर किती पाणी मारतात, तर कमीत कमी हा डॅम पंधरा फूट खोल आहे, आठ फूट त्यामध्ये पाणी आहे सध्या. या व्हिडिओचा मी नेक्स्ट पार्ट बनवणार आहे, तो म्हणजे संत चोखामेळा खडकपूर्णा डॅमवर जाऊन, म्हणजे हे पाणी त्या ठिकाणून आपल्याकडे या ठिकाणी कसं येतं ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. तोपर्यंत सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला त्याची नोटिफिकेशन देत जाईल. आणि आता मी दाखलो घरी, वैभव आणि मंगेश मधात उभे होते, त्यांना म्हणलं चला रे सगळ्यांना बाय बाय करा आणि चला आपण घरी जाऊ. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.